स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. संख्या मुलींची वाढली, शाळा पोरींची काढली. संख्या मुलींची वाढली, शाळा पोरींची काढली. तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग. तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले.
स्वातंत्र्यपूर्व काळात स्त्री शिक्षणासाठी झटलेल्या सावित्रीबाई फुले आणि Jyotiba Fule यांची आठवण काढणाऱ्या या आहेत Jalgaon शहरातील हरिजन कन्या छात्रालयातील विद्यार्थिनी. आज या मुली या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आठवण काढतायत. खरं तर महिला शिक्षण क्षेत्रात क्रांती घडविणाऱ्या सावित्रीबाई फुले यांची जयंती प्रत्येक वर्षी 3 जानेवारीला त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून साजरी केली जाते. स्वातंत्र्यपूर्व काळात स्त्री शिक्षणाविषयी असलेली अनास्था मोडून काढणाऱ्या सावित्रीबाईंचा वसा एका अनोख्या पद्धतीनं सुरू ठेवत असल्याचा प्रत्यय सध्या Jalgaon शहरात पाहायला मिळतोय. शहरातील शिवाजीनगर परिसरात असलेल्या हरिजन कन्या छात्रालयात गेली अनेक वर्षांपासून स्त्री शिक्षणासाठीचा वसा जपला जातोय. कुटुंबात असलेले 18 विश्व दारिद्र्य असो की मुलींना शिक्षणाची काय गरज अशी विचारसरणी असो, सर्व काही मोडीत काढत गरजू मुलींना आजही शिक्षणासाठी या छात्रालयात प्रोत्साहित केलं जातं. सावित्रीबाईंनी महिला शिक्षणासाठी लावलेली ज्योत आजही येथे सतत अखंडपणे तेवत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सावित्रीबाईंच्या जयंतीला केवळ हार पुष्प असे सोपस्कार नव्हे, तर येथे शिक्षण घेत असलेल्या मुली शिक्षणाची परंपरा कायम जपण्याची प्रतिज्ञा घेत सावित्रीबाईंची जयंती साजरी करीत असतात. कितीही अडचणी आल्या तरी मी शिक्षण अर्धवट सोडणार नसल्याचा संकल्प या प्रतिज्ञेतून त्या घेत असतात.
आम्ही शिकणारच. आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही शिकणारच. आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही शिकणारच.
केवळ प्रतिज्ञा नव्हे तर आपल्या आयुष्यात शिक्षणामुळे रंग भरणाऱ्या सावित्रीबाईंनी पेटवलेल्या मशालीचं गीत आपल्या गायनातून येथे गायलं जातं आणि खऱ्या अर्थानं सावित्रीबाईंच्या आठवणींना उजाळा दिला जातो. समाजकार्यासह या छात्रालयात असलेल्या मुलींना मार्गदर्शन करणाऱ्या प्रतिक्षा कल्पराज, सिद्धी सिसोदे, श्वेता पटवे यांनी आपल्या सुंदर आवाजातून साऊ पेटती मशाल हे गीत यावेळी सादर केलं.
साऊ पेटती मशाल, साऊ आग जलाल साऊ, पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल. साद दिली पाखरांना, सार रान धुंडाळून, साद दिली पाखरांना, सार रान धुंडाळून, फडफडले ते पंख, झेपावलं नव गाणं, फडफडले ते पंख, झेपावलं नव गाणं. साऊ वाघिण आमुची तीन, फोडली डरकाळी साऊ, वाघिण आमुची तीन, फोडली डरकाळी, थर थरल्या काचा कोऱ्या गड, ढासळले बाई साऊ, पेटती.
स्वातंत्र्यपूर्व काळात सावित्रीबाईंनी अनेक अडचणींना तोंड देत स्त्री शिक्षणाचा हा वसा सुरू केला असला तरी आताच्या घडीला देखील या छात्रालयात शिक्षण घेत असलेल्या या मुलींना अनेक कौटुंबिक समस्यांना तोंड देत आपलं शिक्षण या ठिकाणी त्यांनी सुरू ठेवलं आहे. अत्यंत कठीण परिस्थितीला तोंड देत या छात्रालयाच्या अनेक मुलींनी शिक्षण घेत आपल्या आयुष्यात मोठं यश देखील संपादन केलंय. हॉस्टेलच्या या जीवनामुळे आपण आयुष्यात कसं घडलो याचा अनुभव याच हॉस्टेलमधील माजी विद्यार्थिनी वैशाली कोळी हिने उपस्थितांसमोर मांडला, तो पाहूयात.
पाचवीत असताना माझ्या दोन बहिणी होत्या इथं. आणि म्हणजे आता तरी तुम्हाला खूप म्हणजे चांगल्या सुविधा वगैरे, आम्हाला पण खूप चांगल्या सुविधा होत्या, पण इतकं म्हणजे आता तरी म्हणजे दीदी वगैरे सर्व लोक तुमच्यासोबत बोलतात, फक्त तेव्हा आमच्यासोबत प्रतीक्षा दीदी वगैरे होत्या. आणि त्यानंतर मी जेव्हा दहावीला असताना प्रतिभा मॅडम इथं आलेल्या आणि प्रतिभा मॅडम आल्यानंतर म्हणजे अगोदर आम्ही व्यवस्थित अभ्यास करत नव्हतो, काहीच नाही, म्हणजे डायरेक्ट कुठं काय करायचं काहीच नाही. म्हणजे मी अभ्यासात सर्वात ढ मुलगी, सर्वात ढ. पण जेव्हापासून प्रतिभा मॅडम दहावीत आल्या तेव्हा आता आमच्या इथं इंडिकेटर लावून दिले होते, म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आम्हाला बिझी ठेवायचे. म्हणजे स्कूलमधून आल्यानंतर जेवण म्हणजे प्रार्थना वगैरे व्हायची, जेवण व्हायचं, त्यानंतर मॅडम परत आम्हाला वरती आणायच्या आणि म्हणजे अभ्यास घ्यायचा आणि होमवर्क तर खूप सारं द्यायचं, कंप्लीट नाही केला तर मारायचे. रात्री 12-12पर्यंत अभ्यास घ्यायचा आमचा. तर त्यांच्यामुळे मला तरी वाटतं माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं त्यांच्यामुळे मी इथं आहे, त्यांच्यामुळे ह्या हॉस्टेलमुळे Shambhu Patil सरांमुळे मी आता एमबी कॉलेजसारख्या कॉलेजमध्ये शिकू शकते. आणि त्यानंतर म्हणजे 12वीमध्ये मी ह्या हॉस्टेलमुळे इथून घडून गेल्यामुळे पहिला नंबर आणलेला, मला 85 मार्क होते 12वीमध्ये. त्यानंतर इथूनच सर्व काही प्रेरणा घेऊन मी ठरवलं की नाही, मला या हॉस्टेलच्या मुलींसाठी काहीतरी करायचं, या हॉस्टेलला माझं देणं लागतं, म्हणून त्यांच्यासाठी मी खूप काही करावं, म्हणजे चांगला अभ्यास करावा. जसं सावित्रीबाईंमुळे आपण पुढे जातोय तसं मी त्यांच्यामुळे म्हणजे त्यांच्यामुळेच मला हे स्थान मिळालेलं आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर मी हॉस्टेलमुळे घडलेली आहे. या हॉस्टेलमध्ये असलेल्या हर्षला मावशी, कल्पनाताई, Shambhu Patil सर, परिवर्तनची पूर्ण टीम, माझ्या मैत्रिणी, सर्व ह्या गोष्टींमुळे मी पुढे आले.
शिवाजीनगर परिसरात असलेल्या हरिजन कन्या छात्रालयात 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून विवेकानंद प्रतिष्ठानच्या शानबाग शाळेतील मुख्याध्यापक DY Patil sir, समाजकार्य क्षेत्रासह नाट्यक्षेत्रात प्रसिद्ध कलावंत म्हणून ओळख असलेल्या लीना लेले, अभियांत्रिकी क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण करणारे ज्येष्ठ अभियांत्रिकी तज्ज्ञ विनोद पाटील उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी छात्रालयाच्या परिचारिका प्रतिभा कोळी यांच्यासह उपस्थित कर्मचारी व विद्यार्थिनींनी परिश्रम घेतले.
धैर्याने तोंड देऊन माझे शिक्षण पूर्ण करण्याची तयारी आहे.
आणि सर्व मुलींच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून खरंच अभिमान वाटला की सावित्रीचा वसा हा या मुली सगळ्या चालवत आहेत. आणि विशेष म्हणजे अनौपचारिकरित्या जी इथली व्यवस्था आहे, म्हणजे इथले जे सगळे या प्रकल्पाला सपोर्ट करणारे लोक आहेत, प्रतीक्षा असेल, Shambhu Patil असतील, अन्य सगळी मंडळी ज्यांच्या सगळ्यांच्या नावांचा उल्लेख करणं शक्य नाही, परंतु हे खूप दैवी काम चालू आहे. आणि या सगळ्या मुलींसाठी जे जे सगळ्यांना करता येईल, माझ्यासकट माझ्या परीने मला जे करता येईल ते मी नक्की करेल.
नमस्कार, मी प्रतिक्षा कल्पराज.
नमस्कार, मी सिद्धी.
नमस्कार, मी श्वेता.
आम्ही तिघींनी आणि आमच्या पूर्ण परिवर्तन आणि Shambhu Patil सरांच्या या आमच्या टीमने आज हा सावित्रीबाईंच्या जयंतीचा कार्यक्रम हरिजन कन्या छात्रालयामध्ये आयोजित केला होता. खरं तर खूप नियोजन आणि आयोजन असं फार काही नव्हतं, फक्त एक विचार होता की सावित्रीबाईंना वंदन झालं पाहिजे, अभिवादन झालं पाहिजे, त्यांचं स्मरण झालं पाहिजे आणि त्याच्याही पलीकडे जाऊन एक निर्धार व्यक्त झाला पाहिजे. तर त्याचा खूप सुंदर परिणाम आता एकत्रित रीतीने इथं तयार झालेला दिसून येतो. जे आम्हाला पाहुणे लाभले, विनोद पाटील सर किंवा DY Patil sir जे विवेकानंद प्रतिष्ठानचे मुख्याध्यापक आहेत शाळेचे, किंवा लीना लेले मॅडम असतील की ज्यांनी आम्हाला वेळात वेळ काढून इथे मार्गदर्शन केलं मुलींना, आमच्या मुलींसाठी वेळ काढला. तर इतकंच वाटतंय की कार्यक्रमाचं उद्दिष्ट फक्त एक इव्हेंट व्हावा असं नाही आहे, तर सावित्रीबाईंना स्मरण करून त्याच्या पलीकडे आपण काय आपली जबाबदारी आहे ते समजून घेऊन मुलींमध्ये ती प्रेरणा आपण पुढे पाठवू शकतो का, हा मुख्य उद्देश होता. आणि मला असं वाटतं की तो सफल झाल्यासारखा आम्हाला दिसतोय की मुलींनी ज्या रीतीने स्वतः त्या व्यक्त झाल्या, त्यांनी गाणी म्हणली, त्यांनी छान प्रतिज्ञा स्वतः बनवली होती ती त्यांनी सादर केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्यातली एक म्हणजे विद्यार्थिनी जी आहे, जी हॉस्टेलची माजी विद्यार्थिनी राहिली, तिने येऊन तिचा स्वतःचा अनुभव कथन केलं आणि खूप डोळ्यात पाणी आणणारा तो क्षण होता की ज्या रीतीने तिने हॉस्टेल आणि एकूणच संस्थेचं, Shambhu Patil सर आणि एकूण टीमचं जे कौतुक केलं किंवा त्याची जी महती एक प्रकारे तिने तिच्या अनुभवातनं सांगितली, मला असं वाटतं की त्याच्या इतकं सुंदर, त्याच्या इतकं प्रभावशाली काहीही असू शकत नाही आजच्या कार्यक्रमासाठी, की शिक्षण जे सावित्रीबाईंनी आपल्यापर्यंत आणलं त्याचं काय महत्त्व आहे आणि त्याच्यासाठी ही व्यवस्था किती महत्त्वाची आहे आजचं बाहेरचं जग बघता. तर मी इतकंच म्हणेल की हा कार्यक्रम आम्हाला संपन्न झाला असं वाटतं. मी सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते आणि इथे थांबते. Thank you so much.
Gandhi Tirth, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.